कारण जे सुप्रियाताईंचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं. अनेक वर्ष सुप्रियाताईंना तुम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने ओळखता. आपण पाहिलंय की एवढ्या मोठ्या कुटुंबामध्ये जन्माला येऊन, पवार साहेबांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या पोटी जन्माला येऊन ताईंना कधी तोरा केलेला आपल्याला दिसणार नाही, रुबाब केलेला दिसणार नाही. सहजता आहे, साधेपणा आहे, मन मोकळं आहे आणि सर्वांना आपल्या कुटुंबातली मुलगी वाटावी, बहीण वाटावी असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. परंतु या साधेपणामध्ये सुद्धा त्यांची हुशारी खूप मोठ्या पद्धतीने दिसते. त्या ज्यावेळेस संसदेमध्ये भाषण करतात त्यावेळेस त्यांचं संसदेतलं भाषण मुद्दाम सगळ्यांनी आपण ऐकलं पाहिजे की राजकीय भाषण कशा पद्धतीचं असलं पाहिजे, कसे विचार मांडले पाहिजेत. त्यांना संसद रत्न पुरस्कार सातत्यानं मिळतो, तो काही सहज द्यायचे काय त्या कवड्या एवढ्या नाही येत, घातलं पोत्यात हातन दिला असं नाही. ते 5 वर्ष सातत्यानं काही परीक्षक असतात, ते परीक्षक अभ्यास करतात, मुद्दे कसे मांडले, मार्क टाकतात आणि मार्कामुळं संसद रत्न पुरस्कार मिळत असतो, हे आपल्याला यात सांगितलं पाहिजे. आणि म्हणून ताईचं तर खरं सगळ्यांनी टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे की योग्य प्रतिनिधित्व तुम्ही केलेलं आहे.
विजयी भव.